अबोली या मालिकेच्या चार एप्रिलच्या भागामध्ये अबोली, मनवा आणि सगळेच जण वकिलांची भेट घेण्यासाठी निघालेले असतात. त्यावेळेला प्रिन्स म्हणतो की मी बाहेर आहे, तुम्ही या सगळे तयार होऊन. असं म्हटल्यावरती अबोली आता देवाच्या इथे पाया पडते आणि मनवा तू काही काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं तिला म्हणते. मग अंकुश म्हणतो, अबोली तुझं अजिंक्यसोबत बोलणं झालं का? अबोली म्हणते, हो मी अजिंक्य सरांसोबत बोललेली आहे आणि ते मला म्हटलेत की ते सध्या इथे नाही आहेत, ते ना आउट ऑफ टाऊन आहेत, त्यामुळे आता सध्या आपल्याला त्यांनी एक चांगला वकील दिलाय, त्या वकिलाला भेटायला आपण जाऊया. असं म्हणत अबोली सांगते, मी मनवाच्या पाठीशी ठामपणे उभी आहे, मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी जे मला योग्य वाटतंय ते करायला मी तयार आहे, पण या सगळ्यामध्ये मनवाला न्याय मात्र मिळायलाच पाहिजे आणि त्यासाठी तू आमच्या पाठीशी खंबीरपणे देवी आई उभी राहा. असं म्हणत प्रार्थना करत ती आता बाहेर पडते. पण बाहेर पडत असताना भावनाने हातामध्ये चाबूक घेत प्रिन्सला फटाफट फटके मारायला सुरुवात केलेली असते आणि सगळ्यांच्या समोर हा तमाशा चालूच असतो. भावना सांगत असते, काय तुझ्या अंगात पण त्यांचंच रक्त खेळतंय ना, तरी सुद्धा त्यांच्या विरुद्ध कंप्लेंट केलीस, तुला लाज नाही वाटली प्रिन्स? असं म्हणत ती प्रिन्सला चाबकाचे फटके देतच असते देतच असते आणि आता सगळेजण हा प्रकार पाहत असतात. मग माता भावना म्हणते, तुझा बाप होता तो, बापाला पाठीशी घालायचं की बापाला पकडण्यासाठी ही नाटकं करायची? आजवर ताट मानेने जगले ते, पण तुझ्यामुळे तुझ्यामुळे आज त्यांना हे दिवस दिसले. मग अबोली येते आणि खबरदार, यात प्रिन्सची काही चुकी नाहीये, प्रिन्समुळे आज ते जेलमध्ये नाहीयेत, स्वतःच्या कुकर्मामुळे जेल आहेत. वेळेत सुधारले असते तर हे काही घडलं नसतं. प्रिन्सला मारायची काहीच गरज नाहीये, तुमचा नवरा चुकलाय आणि त्याला जाब विचारण्याच्या ऐवजी तुम्ही प्रिन्सला मारताय, असं म्हणत अबोली भावनाला सडेतोड उत्तर देते. पण तितक्यात प्रमिला पण अबोलीच्या विरुद्ध फिरते. प्रमिला म्हणते, अबोली आज जे तू केलंस ना ते बरोबर नाही केलंस, म्हणजे तू त्यांना बाप मानत नसलीस तरीसुद्धा तो माझा नवरा आहे, माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवणाऱ्या मुलीला मी कधीच माफ करणार नाही. अबोली म्हणते, आई असं काय करतेस, ते चुकले होते. प्रमिला म्हणते, तो माझा नवरा आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मी त्याची साथ देणार. अबोली म्हणते, नवरा चूक बरोबर हे जाणून न घेता त्याची साथ देणं कितपत योग्य आहे? पण प्रमिला सुद्धा आता अबोलीलाच दोष द्यायला लागते. आता अबोलीला खूप वाईट वाटतं. भावना सांगते, एक लक्षात ठेव, म्हणजे आज तू ज्या मनवाला पाठीशी घालण्यासाठी माझ्या मुलाला माझ्या नवऱ्याच्या विरुद्ध भडकवलंस ना, त्याच मनवाची साथ सोडून तू तू माझ्या पायाशी नाक घालशील आणि येत्या आठवड्याभरात माझ्या नवऱ्याला मी जेलच्या बाहेर काढेन, निर्दोष सिद्ध करेन आणि या मनवाला दोषी सिद्ध करेन आणि या सगळ्यामध्ये तुला सुद्धा माझ्या पायाशी आणेन, तरच ही भावना अहिरे नाव नाही सांगणार. असं म्हणत भावना आता इकडे अबोलीला चॅलेंज देते आणि सांगते, ह्या थुकरट मुलीसाठी तू स्वतःला आणि बापाला जेलमध्ये पाठवलंस, माझ्या मुलाला त्यांच्या बापाविरुद्ध भडकवलंस, पण आता आता तुला मी सोडणार नाही असं चॅलेंज देत अख्ख्या चाळीसमोर अबोलीसुद्धा चॅलेंज एक्सेप्ट करते. मनवाच्या पाठीशी मी ठामपणे उभी राहणार आहे. मनवाला कोणत्याही प्रकारचा त्रास मी होऊ देणार नाही. आज मी मनवाला वचन देते की काहीही झालं तरी मनवाला मी न्याय मिळवून देणार असं म्हणत अबोली पण भावनाला प्रति चॅलेंज देते. आणि मग मात्र इकडे मनवा हादरते. मनवा म्हणते, अबोली वहिनी तू हे सगळं सोड, तू मला न्याय मिळवून द्यायच्या भानगडीत पडू नको, तू ही केस सोड. अगं तू बघितलंस ना त्या भावना अहिरेने तुला काय चॅलेंज दिले ते, या सगळ्यामध्ये तुला त्रास होतोय, तुझी नाती भरडली जात आहेत, माझ्या पाठीशी तू उभी राहू नको, प्लीज प्लीज असं म्हणत मनवा आता अबोलीला ही केस माघारी घे, यामध्ये तू अडकू नको असं मनापासून सांगत असते. अबोली म्हणते, मनवा आता काहीही झालं ना तरी माघार नाही घ्यायची. प्रिन्स सांगतो, हो मनवा, म्हणजे आधी मी सुद्धा माझ्या बाबांना वाचवण्यासाठी कच खाल्ली होतीच ना, मी माझ्यावरती आरोप घेतला ना, पण नंतर मी विचार केला की आज जर माझ्या वडिलांना वाचवण्यासाठी मी दुसरं कुणाचा तरी बळी घेतला तर मात्र माझ्यासोबत हे चांगलं होणार नाही. आज त्यांनी तुझा बळी घेतलाय, उद्या उद्या जर त्यांनी दुसरं कुणाचा बळी घेतला तर, म्हणून मी त्यांच्या विरोधात साक्ष द्यायला तयार झालोय. आणि मनवा तू सुद्धा ठाम राहा, या कोणत्याही प्रकरणामध्ये तू कच खाऊ नकोस असं म्हणत आता प्रिन्स आणि अबोली मनवाचं धैर्य वाढवत असतात आणि ठामपणे आम्ही तुझ्या पाठीशी उभे राहोत असं तिला ठामपणे सांगत असतात. अखेर मनवा ही केस लढण्यासाठी तयार होते आणि मग अजिंक्यने सांगितलेल्या वकिलाकडे अबोली आणि मनवा जायला निघतात. दोघी जणी त्या वकिलांकडे येतात. अबोली म्हणते, म्हणजे तुमच्याबद्दल मी अजिंक्य सरांकडून खूप ऐकलेलं आहे, तुम्ही एक न्यायप्रिय वकील आहात आणि अजिंक्य सरांना सध्या वेळ नाही आहे म्हणून त्यांनी आम्हाला तुम्हाला ही केस लढायला सांगितलंय. यावर ते वकील म्हणतात, हो अजिंक्य सर माझ्याशी बोलले, पण तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का, ही केस लढणं साधी सोपी गोष्ट नाही आहे, कारण प्रतापराव अहिरे हे सुद्धा तगडा वकील करतील. अबोली म्हणते, कदाचित ते आता विजयाला वकील म्हणून आणतील. यावरती मग मात्र ते वकील म्हणतात, नाही नाही, विजया आउट ऑफ टाउन आहे, सध्या ती इकडे नाही आहे, त्यामुळे विजयाला ते आणणार नाही, ते कोणता तरी तगडा वकील बघतील. पण या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय म्हणजे तुम्ही तुम्ही ठाम राहायला पाहिजे, तुम्ही कोणत्याही प्रकारची कच खायला नको, मी तुमची केस लढायला तयार आहे, काहीही करून मला ना स्त्रियांवरती झालेला अत्याचार बिलकुल आवडत नाही, या सगळ्यामध्ये मी तुमच्या पाठीशी उभा आहे, पण तुम्ही आणि या ज्या आरोपी आहेत त्यांच्यावरती, विक्टीम आहेत त्यांच्यावरती अन्याय झालाय, त्यांनी कच खाता कामा नये, काही काळजी करू नका, पण समोरचा वकील तगडा असणार, तो आपली तगडी चौकशी करणार, या सगळ्याला सामोरं जायला तुम्ही मात्र तयार राहा असं म्हणत ते आता समोरचा वकील कोण असेल याच्यावरती चर्चा करत असतात. अबोली म्हणते, समोर कुणीही असू दे, पण आपली बाजू सत्याची असेल तर आपण कुणालाही घाबरायचं नाही. मनवा ठामपणे या सगळ्यामध्ये उभे राहणार आहे आणि आम्ही मनवाच्या पाठीशी उभे राहणार. आता विरोधी वकील दुसरा तिसरा कुणी नसून खांडेकर. खांडेकर म्हणजेच आता भावनाचा भाऊ, जो एकदम कुख्यात वकील पण निष्णात वकील, आरोपीला सोडवणार म्हणजे सोडवणारच काहीही झालं तरी, अशा प्रकारचा वकील असतो. आता त्याचं जगासमोरचं रूप मात्र साळसूद असतं. तो मस्तपैकी होम हवन करत असतो. चार गुरुजी आलेले असतात. आता खांडेकरांच्या नावाचा होम हवन चालू असतो. गुरुजी म्हणतात हा प्रसाद घ्या. मग आव्हानात खांडेकर म्हणतात नाही नाही, प्रसाद म्हणजे गोरगरिबांच्या पोटामध्ये अन्न गेल्याशिवाय आम्हाला अन्नाचा एक कण सुद्धा पोटात घालायची इच्छा नाहीये. गोरगरिबांना उपाशी ठेवून आम्ही काही खाऊ शकत नाही, असं म्हणत खांडेकर तिकडून उठतात. इकडे पूजा संपन्न झालेली असते. भावना मात्र आता कधी आपल्याला दादासोबत बोलता येईल या सगळ्याची वाट पाहत उभी असते. आता मात्र इकडे खांडेकर आतमध्ये येतात, पण आतमध्ये पाऊल टाकल्या टाकल्या आपल्या पायामध्ये चप्पल न अडकवणाऱ्या आपल्या बायकोवरती चिडतच खांडेकर रागाने बघतात. धावत पळत बिचारी बायको येते आणि पटकन पायामध्ये चप्पल टाकते. खांडेकर म्हणतो, काय तुला साधी सोपी गोष्ट माहीत नाही का? मी ज्या वेळेला घरामध्ये पाऊल टाकतो माझ्या पायामध्ये चप्पल आलेली पाहिजे, ही गोष्ट तुला कळत नसेल तर, असं म्हणत तो पायाने आपल्या बायकोचा पा पा हात चिरडतो आणि आता तिला खूप वेदना होत असतात. तरी खांडेकरला काही मात्र अजिबात फरक पडत नाही. यापुढे जर अशी चूक झाली तर याच्यापेक्षा जबरदस्त शिक्षा मिळेल असं म्हणत तो आपल्या बायकोकडे रागारागाने पाहतो. त्याच वेळेला तिकडे भावना येते, दादा यायचं का आम्ही? यावरती खांडेकर म्हणतो, मला माहिती होतं तू येणार इथे. यावरती मात्र आता लगेचच तो म्हणतो, डोक्यावरचा पदर कुठे आहे? डोक्यावरचा पदर घे, नवरा आहे ना जिवंत अजून? यावरती भावना म्हणते, हो त्या संदर्भात बोलायला आले, दादा तुला कळलं असेल ना? खांडेकर म्हणतो, हो मला सगळं कळलंय, मला सगळं कळलेलं आहे. यावरती मग भावना सांगते, तू माझी मदत कर, तुझ्याकडे खूप मोठ्या आशेने मी आलेली आहे. खांडेकर म्हणतो, तू कसलीही चिंता करू नकोस, मी असताना तुला काहीही फरक पडत नाहीये, मी तुला न्याय मिळवून देईन, असं म्हणत आता मात्र प्रताप अहिरेंची केस खांडेकर स्वीकारतो. त्यावेळेला भावना सांगते, पण या सगळ्यामध्ये कोण आहे माहिती आहे ना? या सगळ्याच्या पाठीशी ती अबोली आहे, अबोली, तिचं काय करायचं ते पहिलं बघ. खांडेकर म्हणतो, तू काही काळजी करू नकोस, मी एकदा केस घेतली म्हणजे ती घेतली आणि ती केस मी जिंकल्याशिवाय सोडत नसतो, तुला माहिती आहे ना? त्यामुळे या सगळ्यामध्ये ही केस मी जिंकणार. तोपर्यंत इकडे आता अबोलीचे वकील सांगत असतात, काहीही झालं ना तरी आपल्याला ही केस जिंकण्यासाठी मनोधैर्य वाढवायला पाहिजे. आणि अबोली मॅडम, मी असं ऐकलं की तुम्ही पण वकिली केलेत. अबोली म्हणते, हो, म्हणजे माझी प्रॅक्टिस तशी झालेली नाहीये. मग ते वकील म्हणतात, एक काम करा बरं अबोली मॅडम, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत ही केस लढायला घ्या, तुम्ही सुद्धा मला असिस्ट करा, या सगळ्यामध्ये तुम्ही मला असिस्ट केलं तर जास्त चांगलं होईल. अबोली म्हणते, ठीक आहे सर, तुम्ही मला संधी देताय ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. मी ही केस लढायला तयार आहे, म्हणजे तुम्हाला मी असिस्ट करेन असं म्हणत अबोली आता त्या वकिलांच्या मदतीने ही केस असिस्ट करायला निघते. आता मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी अबोली ठामपणे उभी असते. आता अबोलीने माघार घेण्याची कोणतीही शक्यता नसते. आता अबोली, ते वकील आणि मनवा असे तिघजण आता निश्चय करतात की समोर कितीही मोठा वकील असला तरीसुद्धा ही केस आपणच लढायची असं म्हणत अबोली आता मात्र स्ट्रॉंगली मनवाला सपोर्ट करायला तयार होते. तर इकडे देवदत्त मामा म्हणजे अबोलीचा मामा, भावनाचा भाऊ, हा आता करोडो रुपये घेऊन मनवाच्या घरी म्हणजे शिंदेच्या घरी येतो. मनवाच्या समोर करोडो रुपये ओतत तो सांगतो, हे घे, हे पैसे घे, हे पैसे घ्यायचे आणि केस ताबडतोब मागे घ्यायची. यावरती अबोली चिडते आणि आत्ताच्या आत्ता उचला ते पैसे, एका बाईच्या चारित्र्याची किंमत करणाऱ्या तुमची लायकी कळली आम्हाला. यावरती आता मात्र इकडे तो चिडतो, खांडेकर वकील चिडतात आणि आता अबोलीवरती हात उघडायला जातात. अबोली तो हात वरचेवरती पकडते आणि खबरदार खबरदार, एका बाईचं चारित्र्य विकत घेण्याची तुमची अजून लायकी नाही आहे आणि ही केस आता मी लढणार आहे, तुमच्या विरोधात मी उभं राहणार आहे, जोपर्यंत मनवाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही असं म्हणत चिडलेली अबोली आता मात्र खांडेकरांचा हात पिरगळते आणि इथून चालते वा, मनवाला न्याय मिळवून देण्यासाठी मी तिच्या पाठीशी ठामपणे उभी आहे असं सांगते. फायनली आता अबोली कोर्टात उतरणार असते. अबोली विरुद्ध खांडेकर म्हणजे भाची विरुद्ध मामा हा आता आपल्याला वकिली डावपेच पाहायला मिळणार आहे आणि मालिकेमध्ये अबोली वकील झाले त्यामुळे आता रंजकता येणार आहे.